<laughs> बैठे हाय कर, बैठे हाय कर, जा बरं जा उभी रे. तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर छोटासा व्लॉग्स व्हिडिओ बनवत आहे. आज आम्ही आलेलो आहे डहाणू बीचला फिरण्यासाठी. फोटो वगैरे पाडले, फोटो वगैरे पाडले. आणि ठेव बरं ठेव, बिये काय बिये का नाही, बिये का नाही?
हे? नाही हे ती
हो हो हो. फार गर्दी आहे आज, रविवार आहे ना, तर फार गर्दी आहे मित्रांनो. बघा किती गर्दी आहे. हो कुत्री नाही पडली. कथं बसा ना होय, अशी राहा ना, इकडची राहा ना, फोटो पाडा तुमचा. अशी राहा ना, अशी राहा ना, अशी बसून सारखी राहा ना, हारीच राहा ना, हारीच एकटा हारीच रे ना,
हे तर बसून पुढे
बसून पुढे इकडे लाग ना इकडे. हा येते ना इकडे. हा
बसून पुढे बसून
हा असा दृश्य मस्त दिसेल. बिहे पण आहे, खेला पाणी ते रे. ओय खेला पाणी रे बरं. <laughs> कोणा कसं नकत आहे. असं म्हटलं आज दू व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला दाखवू. फार दिवस झाले ना व्हिडिओ नाही बनवलेला होता. बरा बरा कसं करा.
आला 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 आला.
हम्म. <laughs> आहे की भिजवला मला, बूट भिजले ते. नाचे गोळक ना, नाचे गोळक. फार गर्दी आहे रे. ये बोटी पण फिरवासाठी म्हणजे भाड्यान असे, म्हणजे भाड्यावर आहे वाटतं. फार जण निघत होते बोटीत जातील होते.
मम्मी बसून
तर आता थोड्या वेळ इथे थांबतो मग. काय आहे काय काय ह हम्म.
नाही बसून पुढे ते पाण्यात होते ना ना
मित्रांनो ना ह्या फोटो पाडले आम्ही दोन. एक दाखवा, दुसरा दाखवा ना बायट्यान एकताना प्रगतीच्या. काय पाडेल, ठेव ठेव बेगी ठेव, बेगी ठेव.
बाई पडशी.
चला काय काय खायचे? काय लस्सी, भेलपुरी, पानपुरी. चला लवकर चला. हा हा हा
बना पप्पा
मग इकडे ये, इकडे नाही.
होय गेला.
हां, पाडला फोटो तर जाव. चल तर चला, लढा लागला पोरे, आता खिजला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही घरी जाणार. यांना जे जे काही खायचं आहे खाऊ वगैरे, काही थोडीशी शॉपिंग तर नाही करणार, खायचं आहे तेच खाणार आहे, भेलपुरी वगैरे. आणि एकट्याला लस्सी पाहिजे काय? लस्सी. चल चल चला चला मित्रांनो, बाय बाय. पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.